चला चला लाडक्या बहिणींनो, चला सगळ्यांनी लाईव्ह येऊन जा. चला पटकन दिवशी लाईव्ह येऊन जा. पैसे सरकारने पाठवले, सरकार सरकारचं काम करायलंय. तिथं आता मोबाईल साठी लय हवं करू नका की मोबाईल मिळतोय मोबाईल मिळतोय. सगळीकडे एकच चर्चा की मोबाईल द्यायले मोबाईल द्यायले. अडीच कोटी महिलांना मोबाईल जर दिला, एका मोबाईलची साधारण जर किंमत धरली सात हजार रुपये जर धरली तर तुम्हाला महिना सरकार दीड हजार रुपये द्यायले. महिना सरकार तुम्हाला दीड हजार रुपये द्यायले तर तुम्हाला पैसे सरकार किती देणार, किती पैसे देणार आहे? आता घेऊया महत्वाचं बघा, अनेक महिलांच्या एवढ्या कमेंट आणि मोबाईल सुद्धा आता सविस्तर संपूर्ण डिटेल दिली, त्याच्या संदर्भात बोलणं सुद्धा झालं की खरंच सरकार मोबाईल वाटप करणार आहे का? हा चला चला कमेंट पटपट करा आणि सगळ्या महिलांना शेअर करा, कारण मोबाईल म्हटलं की त्या ठिकाणी महिला इतका हे मेसेज व्हायरल झाला मोबाईलचा. आता डिटेल संपूर्ण तुम्हाला या मोबाईलची माहिती देणार आहे. मोबाईल गिफ्ट मिळणार आहे, कोण पात्र होणार आहे, कुठं फॉर्म भरायचा आहे, घरी बसून फॉर्म भरणार आहे का, खरंच तुम्हाला मोबाईल मिळणार आहे का, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होणार आहे. त्याच्यामुळे ताईनो दादा तुम्हाला लाडक्या बहिणीचे फक्त कमेंट करा की पहिले जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत सात हजार पाचशे जमा झालेत का? ज्या महिलांना सात हजार पाचशे रुपये जमा झाले असतील अशा महिलेने कमेंट करायची. ज्या महिलांना पंधराशे जमा झाले असतील त्यांनी कमेंट करायची. ज्यांना तीन हजार जमा झाले असतील त्यांनी कमेंट करायची. ज्यांना चार हजार पाचशे जमा झाले त्यांनी सुद्धा कमेंट करायची. टोटल सात हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणं गरजेचं आहे. जर झाले नसतील तर पटकन दिवशी कमेंट करा. कमेंट करा कुठला जिल्हा तालुका आहे त्याची कमेंट करा. मोबाईल गिफ्ट मिळणार आहे का, कोण पात्र असणार आहे, कुठं फॉर्म भरायचा आहे, कुठली लिंक आहे, काय आहे, सगळं सांगणार आहे. अत्यंत महत्वाचं आहे. ठीक आहे. हा, आणि त्या मोबाईलच्या नादामध्ये मी तुम्हाला सांगतोय काय काय गोष्टी तुम्हाला करायच्या नाही, त्या केल्या तर तुमच्या खात्यातले सरकारने पाठवले साडेसात हजार हे तर जातीलच, पुन्हा तुमच्या खात्यात जे काही पैसे असतील ते सुद्धा जाणार आहे. कसे जाणार आहेत ते सांगतोय बघा. आता जर कोणी त्या ठिकाणी तुम्हाला एखादी लिंक पाठवली असेल आणि या लिंकला क्लिक करायचे, सरकारने मोबाईल गिफ्ट साठी ही लिंक पाठवलेली असं जर तुम्हाला कोणी म्हटलं असेल तर लक्षात ठेवा, काळजीपूर्वक लक्ष द्या, कुठल्याही लिंकला कुठल्याही महिलांनी क्लिक करायचं नाही. या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून महत्वाची सूचना चेतावणी देणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून सरकारने जे सात हजार पाचशे मिळाले तुम्हाला ते सुद्धा गमावून बसणार आहे. आता इथं जर पाहिलं असेल तुम्हाला ही मोबाईल गिफ्ट दिसतंय का? मोबाईल गिफ्ट कोणत्या महिलांना मोबाईल गिफ्ट रे बाबांनो? आता एखाद्या मतदारसंघामध्ये एखाद्या राजकारणी मोबाईल दिला असेल एक वीस चोवीस पंचवीस लोकांना किंवा दोन हजार लोकांना, अडीच हजार लोक, म्हणजे सगळ्या अडीच कोटी महिलांपर्यंत हा मोबाईल येणार आहे का? तर अजिबात येणार नाही. त्याच्यामुळे ताईनो तुम्ही फक्त तुमचे सात हजार पाचशे आलेत का तेवढंच लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही सप्टेंबर मध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला सात हजार पाचशे रुपये अजिबात येणार नाहीत. लक्षात ठेवा, सप्टेंबर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं, सगळ्या भूल थापांची उत्तरं, जे संपूर्ण डिटेल आताच बोलणं झालं माझं की खरंच आहे का या मोबाईल देण्यासंदर्भात ही जी बातमी सगळीकडे व्हायरल होती.
न्यूज माध्यमातून सुद्धा ही बातमी आलेली की सरकार मोबाईल वाटप करणार आहे. आणि तुम्हाला याच्या व्हिडिओच्या अगोदर सुद्धा सांगितलं होतं की सरकारला जर मोबाईल वाटप करायचं असेल तर साधारणतः मोबाईलची किंमत किती असेल आणि अडीच कोटी महिलांना तो मोबाईल देणं शक्य आहे का, मग कोणाला देणार आहे? तर अनेक काही महिलांना ज्यांना मोबाईल खरंच मिळाला आहे अशा रत्नागिरीतील काही महिलांनी आपल्याला त्या ठिकाणी कमेंट सुद्धा केलेला आहे की दादा माझी बहीण, माझी ताई, माझी बायको सीआरपी जवान त्यांना सरकारने गिफ्ट म्हणून तो मोबाईल दिलेला आहे. अशा चोवीसशे महिला आहेत, मग आम्हाला सुद्धा मिळणार आहे का? तर लक्षात असू द्या, आता इथून पुढं तुम्हाला जर कोणी म्हटलं की मोबाईल जे तुम्हाला बोनस गिफ्ट मिळणार आहे, अजिबात मिळणार नाही. त्याच्याबरोबर कोण पात्र आहे, कुठून फॉर्म भरायचा आहे, फॉर्मची लिंक ही आहे, अशी जर तुम्हाला फेक लिंक कोणी जर पाठवली समजा की लाडक्या बहिणीला मोबाईल फ्री मिळणार आहे, या लिंकलाच क्लिक करा, इथं जाऊन तुम्ही तो मोबाईल आहे त्याचा फॉर्म भरा, तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला कुठला तरी एखादा ओटीपी येईल, तो ओटीपी तुम्ही टाकणार, त्याच्यानंतर तुमचं बँक अकाउंट सगळं खाली होणार, सरकारने पाठवले ते पण जाणार, काय जे पैसे तुमच्या हातात खिशात असतील आलेले अकाउंटमध्ये ते पण जाणार. त्याच्यानंतर आता स्पष्ट सांगा, आताच बोलणं झालंय माझं, कुठल्याही प्रकारे तुम्हाला सरकारला मोबाईल देणं परवडणार नाही, कारण आताच सरकारने लाडक्या बहिणीला खूप मोठ्या प्रमाणात पैसे वाटप केलेलं आहे. एवढे पैसे वाटप झाले तुम्ही विचार करणार नाही. बघा विचार करा, तुम्हाला सरकारने ऍडव्हान्स मध्ये पुढच्या दोन महिन्याचे सुद्धा तुमच्या खात्यात पैसे जमा झाले, ज्यांना आले नाही त्यांचा भाग वेगळा आहे, हरकत नाही, घेतो मी तुम्हाला. मला ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे आले नाही सर, बघा मंगल आहेत, अनेक कमेंट आहेत, अनेक महिला, लाखो महिला आहेत अजून सुद्धा ज्यांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे मिळाले नाहीये. ज्या माता भगिनी आहेत ज्यांना एक रुपया मिळाला नव्हता त्या माता भगिनीला आज सात हजार पाचशे, या अगोदर सुद्धा व्हिडिओ घेतला मी तुम्हाला, सात हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. आता मला हा व्हिडिओ तुम्हाला कॅमेरा लाईव्ह घ्यायचा होता, परंतु काही कारणामुळे मला ते लाईव्ह करता आलं नाही, कारण हे अत्यंत महत्वाचा व्हिडिओ, अत्यंत महत्वाचा व्हिडिओ आहे, कारण आता मी संपूर्ण डिटेल माहिती त्याची काढलेली आहे. त्याच्याचबरोबर अनेक जे अधिकारी आहेत त्या लाडक्या बहिणी संदर्भामध्ये ज्यांच्याकडे महत्वाचं काम आहे, तुमचा फॉर्म अपात्र असेल काही कारणामुळे, तर ते जे काही तालुका लेवलला नेमलेले अधिकारी आहेत, जिल्हा लेवलला त्याच्याशी बोलणं झालंय, तर अजिबात आमच्यापर्यंत कुठल्याही अशा प्रकारची मोबाईल गिफ्टची सूचना आली नाहीये किंवा नाहीये, काहीच नाही त्याच्या संदर्भात. तुम्ही सुद्धा तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा लोकांना की कुठलीही लिंक कोणी जर पाठवली असेल की लाडक्या बहिणीसाठी मोबाईल फ्री आहे, आणि फ्री म्हटलं तर ही जी चर्चा आहे ही सगळीकडे होऊन जाते फ्रीची चर्चा, म्हणजे तुम्हाला मोबाईल मिळतोय हे फ्री मध्ये कळालं की ही बातमी आता साधारणतः मी गावाकडे आहे, परंतु अनेक महिला मोबाईल गिफ्ट कधी येणार आहे, ते मोबाईल कोण देणार आहे, मग त्याचा फॉर्म कुठं भरायचा आहे, कसा भरायचा आहे, मग त्या फॉर्मसाठी डॉक्युमेंट कधी लागणार आहे, मग तुम्ही म्हणताय ते आचारसंहिता लागणार काय असतं ते निवडणुकीचं असं म्हणताय, मग ते लागल्यावर पैसे मोबाईल भेटेल का, बस सरकार मोबाईल देणार आहे, मग कुठं तो कार्यक्रम राबवणार आहे, मग आम्हाला तिथं जायचंय का, का सरकार घरी येऊन मोबाईल देणार आहे.
कुठला फॉर्म भरायचा एवढी चर्चा ह्या मोबाईलच्या संदर्भामध्ये आहे. तर ताईनो तुमचे सात हजार पाचशे रुपये सेफ ठेवा. त्याच्यात ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे, ठीक आहे, त्या संदर्भात सुद्धा ज्यांचा उज्ज्वला फॉर्म भरलाय, अन्नपूर्णा फॉर्म भरलाय, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय, त्या महिलेच्या खात्यामध्ये चोवीसशे नव्वद रुपये तुमचे येणार आहेत. आज शेवट तारीख आठ ऑक्टोबर पर्यंत, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही, ते पण पैसे येणार आहे. परंतु जर रेशन कार्डवर चार महिला असतील, या चारही महिलेनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल, या चारही महिला सात हजार पाचशे मिळाले असतील, तर त्या चार महिलेपैकी एकाच महिलेच्या खात्यामध्ये गॅसचे चोवीसशे नव्वद रुपये जमा होणार आहेत. ते बी तुम्हाला एक रकमी चोवीसशे नव्वद अजिबात येणार नाहीत. तुम्हाला एक तारखेपासून पैसे सुरू आहे. काही महिलांना आठशे आलेत, मग पाचशे आलेत, तीनशे आलेत, मग पाचशे तीस आलेत, असे करत तुमचे दोन गॅसचे काही महिलांना मिळाले, काही महिलांना एका गॅसचे पैसे खात्यात जमा झालेले आहेत. एकंदरीत सगळे पैसे तुमच्या खात्यामध्ये सर्व जमा झालेले नाहीयेत. म्हणजे चोवीसशे नव्वद रुपये अजून जमा झाले नाहीयेत. दोन गॅसचे काहीला मिळाले, काहीला एका गॅसचे पैसे मिळाले, राहिलेले पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. या मोबाईल गिफ्टसाठी कुठली महिला पात्र आहे तर कुठलीच महिला पात्र नाही. एखाद्या मतदारसंघात एखादा आमदार खासदार जो असेल एक दहा पाच महिलांना मोबाईल वाटू शकतो, हरकत नाही, त्यांचा निवडणुकीचा भाग असू शकतो, काही त्यांना कार्यकर्ते असतील, जे काय असतील ते, परंतु सगळ्या अडीच कोटी महिलांना अजिबात मोबाईल मिळणार नाही. त्याच्यामुळे या मोबाईलच्या नादी अजिबात लागू नका. याची चर्चा सुद्धा कुठल्याही महिलांनी करायची आवश्यकता नाही. फक्त तुम्ही तुमचे पैसे सात हजार पाचशे आले नसतील तर तिथं मात्र चर्चा करा, हरकत नाही. पैसे कशामुळे आले नाही, काय नाही आले. घरी बसून कुठलाही फॉर्म भरता येणार नाही. असं जर तुम्हाला म्हटलं कोणी घरी बसून फॉर्म भरता येणार आहे, यासाठी कोण पात्र आहे, ही लिंक दिली तुम्हाला आणि त्या लिंकला क्लिक करा असं म्हटलेलं तर अजिबात त्या लिंकला क्लिक करायचं नाहीये. ताईंनो, सगळ्या सगळ्या महिलांना सांगतोय, पुन्हा कळकळीची विनंती आहे, असे मोबाईल कुठल्याच महिलांना गिफ्ट फुकट मिळणार नाही. हा, एवढं मिळणार तुम्हाला गॅसचं बोनस आहे, दिवाळी बोनस दोन महिन्यात ते मिळालंय सात हजार पाचशे आतापर्यंत जुलै ते नोव्हेंबर पर्यंत तुमच्या खात्यात जमा झाले नसतील झाले, तीन हजार, पंधराशे, चार हजार पाचशे, सात हजार पाचशे याच्यापैकी कुठली एखादी रक्कम जमा झाली असेल, एखादी रक्कम मिळाली नसेल, हरकत नाही, ती तुम्हाला आज मिळणार आहे. आज सगळ्या महिलांना, काही तुम्हाला या अगोदर ज्या महिलांनी व्हिडिओ पाहिला असेल त्या सगळ्या महिलांना कळालंय की पैसे सात हजार पाचशे सुद्धा तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवलाय, तीन हजारचा सुद्धा आहे. अनेक महिला आपल्याला तो स्क्रीनशॉट व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा पाठवत आहे. त्यामुळे ताईंनो, तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके दादा आहेत, जेवढे लाईव्ह आहेत त्यांना एक कळकळीची विनंती, हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत पोहोचा. कारण आता एक नवीन अपडेट आले, कुठल्याही प्रकारे कुठले तरी फेक लिंक आलेले, अजिबात त्या लिंकला जाऊन क्लिक करू नका, नाहीतर तुमचे संपूर्ण डाटा असेल, बँकेची डिटेल असेल, ओटीपी टाकता ओटीपी येईल, फॉर्म भरलाय, आनंदी आनंद होईल आणि पैसे कट करून घेतील. त्याच्यामुळे या लिंकच्या नादात पडू नका, मोबाईल तुम्हाला मिळणार नाही. सात हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात आले नसतील तर येतील, त्याची सुद्धा काळजी करू नका. जर आले नसतील पैसे, एकशे एक्क्याऐंशी नंबर होता, हा कंप्लेंट नंबर सरकारने जाहीर केलाय, परंतु त्या नंबरला कॉल केल्यानंतर तो नंबरवाले सुद्धा आता सांगताय की तुम्ही काय करा, जिल्हाधिकारी कार्यालय आहे तिथं जाऊन तुम्ही संपर्क करा. म्हणजे आम्ही तेच कामधंदे करायचे का? ठीक आहे, तर काळजी करू नका दादांनो, एकशे एक्क्याऐंशी सुद्धा आता लावायची कुठल्याच महिलेला गरज नाही. कुठल्या महिलेने एकशे एक्क्याऐंशी जो नंबर आहे तो सुद्धा लावू नका, कारण तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते आज जमा होणार आहे. तुमच्या कमेंट सुद्धा सगळ्यांच्या घेतो ताईंना जाऊन तुम्ही अजिबात काळजी करू नका. ज्या कुठल्या महिला असतील सगळ्या महिलांची मी तिथे कमेंट सुद्धा घेणार आहे. आणि पैसे जमा झाले नसतील तर काळजी करू नका. आज सरकारने सकाळी तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवला, आठ वाजून शेहेचाळीस म्हणजे साधारणतः एक नऊ वाजायच्या अगोदर सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर ताईनो दादा तुम्ही काळजी करू नका, तुमच्या ज्या काय महिला आहेत त्या महिलांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळे कुठलीही लिंक असेल तर अजिबात त्या लिंकला क्लिक करू नका, जेणेकरून एखादी व्हायरस असेल किंवा तुमच्या खात्यातले जे पैसे आहेत ते पैसे, तुमची जी काय माहिती ती माहिती सुद्धा त्या ठिकाणी काय होऊ शकते, लिंक होऊ शकते आणि तुम्हाला त्याचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे ह्या मोबाईलच्या नादी लावू नका. सरकारने तुम्हाला पैसे दिलेत ते पैसे व्यवस्थित ठेवा, ठीक आहे. अजून काय तुमच्या कमेंट आहेत त्या सगळ्या कमेंट घेणार आहे. ओके ओके चला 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 सर अप्रुव्हल झाला आहे, आधार आहे, लिंक आहे सुनीता पाटील. आज सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. तर मला चौथा पाचवा हप्ता आला नाही पुण्यामध्ये. चला मोनाली ताई, आज सगळ्या महिलांना पैसे येणार, तुम्हाला आले नसतील काळजी करू नका, तुमच्या सुद्धा खात्यात पैसे जमा झाले असतील. फक्त हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता हे स्क्रीनशॉट तुम्हाला काही दाखवतो बघा, काही महत्वाचे स्क्रीनशॉट आहे. इथं जर पाहिलं असेल हे उदय सामंत आहे, रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत उदय सामंत. त्यांनी रत्नागिरीमध्ये ज्या जिल्हा शहर आहेत अशा चोवीसशे महिलांना मोबाईल गिफ्ट दिला होता. किती? चोवीसशे महिलांना. आणि हाच फोटो सगळीकडे व्हायरल होतोय सरासर. याची सुद्धा संपूर्ण डिटेल माहिती काढली तेव्हा कळालं की या संदर्भात कुठलेही शासनाकडून जी आर आला नाही, कुठलंही प्रसिद्धी पत्रक आलं नाही. एखादा आमदार, एखादा खासदार, एखादा मंत्री त्यांच्या मतदारसंघामध्ये अशी घोषणा करू शकतो आणि या घोषणे थ्रू काय होऊ शकतं, ही सगळीकडे व्हायरल होऊ शकते, हरकत नाहीये. परंतु तुम्ही लक्षात राहू द्या, ज्या महिला आहेत फुकट म्हणल्यावर फ्रीमध्ये चर्चा होते तर त्या चर्चामध्ये सहभागी होऊ नका. अनेक महिला म्हणत असतील फ्रीमध्ये मोबाईल मिळाले, त्यांना सांगा असं अजिबात नाहीये. कुठल्याही महिलांना मोबाईल फुकट मिळणार नाही, गिफ्ट मिळणार नाही, सरकारची ती देण्याची शक्यता नाहीये. शक्यता नाही म्हणजे एवढे पैसे कुठून आणणार आहे? सात हजार रुपयाचा जरी एक मोबाईल धरला, सात हजार गुणिले अडीच हजार करा रे बाबा नंतर जाणू, सात हजार गुणिले अडीच हजार, अडीच कोटी करा, अडीच कोटी किती पैसे होतात, कुठून आणतात? तुम्हालाच महिन्याला सरकार दीड हजार रुपये द्यायले, तेच पंचायतीचे पैसे देण्याचे. त्याच्यामुळे पालकमंत्री उदय सामंत यांनी चोवीसशे मोबाईल त्यांच्या खात्यामध्ये किंवा त्यांच्या मतदारसंघात वाटले असतील म्हणून सगळ्या महाराष्ट्राला अडीच कोटी महिलांना जे मोबाईल दिले जाणार अजिबात नाही. आता आचारसंहिता तुमची त्या ठिकाणी तेरा तारखेला लागणार. किती तारखेला? तेरा सप्टेंबर पासून शक्यता आचारसंहितेची आहे. त्याच्यानंतर या योजनेसंदर्भात कुठल्याही प्रकारे फॉर्म भरणं, पैसे येणं अधिकृतपणे पूर्णपणे बंद होणार आहे. त्याच्या आधी या तेरा तारखेच्या आधी तुमच्या खात्यात पैसे येणं अपेक्षित आहे. पैसे जमा तुम्हाला आतापर्यंत जुलै पासून ते नोव्हेंबर पर्यंत सात हजार पाचशे जमा झाले. ज्या महिलांना मिळाले नसतील तर महिलांनो काळजी करू नका, आज पैसे जमा होतील, एकही हप्ता मिळाला नाही. अशा अनेक महिला आहेत ज्यांनी सरकारने सात हजार पाचशे त्यांच्या खात्यात जमा केले, म्हणजे चौथा आणि पाचवा हप्ता सुद्धा जमा झाला. आणि मोबाईल कधी तर मोबाईल तुमच्या स्वप्नामध्ये येईल फक्त, कारण प्रत्यक्षात तुम्हाला अजिबात मोबाईल मिळणार नाही. चला.
कोणी स्मिता आहे चार हजार पाचशे तीन हजार बोनस नाही येईल. सुवर्ण बर्डे सर मला पंधराशेच आलेत, तीन हजार आले सर, मी जुलैला फॉर्म भरला आहे. ठीक आहे, बाकीचे राहिले तर येऊन जातील. आज सगळ्या महिलांना पैसे येतील. फक्त तुम्ही सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ शेअर करा, शेअर करा. अनेक महिला आहेत ग्रामीण भागातल्या ज्यांना अजिबात माहिती नाही, एखाद्या लिंकला क्लिक करतील, सरकारने जे दिलेले पैसे ते पण तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही, ते पण ते एखाद्या लिंक थ्रू किंवा ओटीपी थ्रू तुमचे काढून घेतील, तुमच्या जवळचे जे पैसे ते सुद्धा काढून घेतील. त्याच्यामुळे सगळ्या महिलांना एक विनंती आहे, महिलांनो, ताईंनो, दादांनो, या लिंकला कुठल्याही प्रकारे क्लिक करू नका. अधिकृतपणे तुम्हाला सरकार कुठेही एक रुपया जमा करून देणार नाहीये. फक्त तुमचे पैसे आले नसेल तर आज सकाळपासून सगळ्या अनेक महिला आहेत ज्या महिलांचे पैसे येणं चालू आहे. ठीक आहे, हा सगळ्या महिलांना चला सर मला आज तीन हजार आले, धन्यवाद. जळगाव जिल्हा पूजा राठोड, ओके welcome ताई. तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला शेअर करा. सर बँकेत कट झालेले पैसे परत मिळण्यासाठी जी आर निघाला का नाही सर? अलका गायकवाड अजिबात अजून जी आर नाही निघाला, परंतु सरकारचं त्या ठिकाणी चालू आहे. शक्यतो येतील न येतील सांगणं कठीण आहे, कारण आता आठ तारीख आहे, राहिले तुमच्याकडे दोन ते तीन दिवस. या दोन ते तीन दिवसामध्ये जर बँकेने दिले तर हरकत नाही, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचं दहा तारखेनंतर म्हणजे तेरा तारीख सांगितली, तेरा तारखेला आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या अगोदर निवडणूक आयोग ती घोषणा करेल. एकदा घोषणा झाली तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाही. हा ठीक आहे, ठीक आहे, चला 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 चला, ओके ठीक आहे. हा हो, नाही नाही मोबाईल अजिबात नाही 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 कुठ कुठल्याही महिलांना मोबाईल दिलेला नाहीये. तो जो आहे तो साधारणतः खूप दिवसा अगोदर दिलेला आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये तो फक्त रत्नागिरीच्या जिल्ह्यामध्ये आणि काही महिलांना दिला. त्यामुळे तुम्हाला जे पैसे आले फक्त एवढेच समाधान म्हणा. मोबाईलच्या नादी लागतात तर ते पण गमावून बसाल, स्वतःचे हातचे जे पैसे ते पण तुम्हाला त्या ठिकाणी गमावून बसाल. त्याच्यामुळे कुठलीही याला पात्रता नाहीये, कुठेही फॉर्म भरायचे नाहीये, कुठल्या लिंकला क्लिक करायचं नाही. सरकारने अधिकृतपणे तुम्हाला सांगितलेलं आहे. मोबाईल गिफ्टचं सरकारने जाहीर सुद्धा केलं नाही, कुठलं प्रसिद्धी पत्रक आलं नाही, ना कुठला त्यांचा जी आर आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, सगळ्या महिलांना मोबाईल मिळणार नाही, कोणालाच मिळणार नाही. कुठल्या लिंकला क्लिक करू नका. फक्त चौथा पाचवा हप्ता मिळाला सात हजार पाचशे, त्याच्यामध्ये समाधान माना. त्याच्यासोबत तुम्हाला गॅसची सबसिडी, अन्नपूर्णा योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, याचे तुम्हाला चोवीसशे नव्वद रुपये मिळतील. चोवीसशे नव्वद नाही मिळाले तर चोवीसशे दहा मिळतील, चोवीसशे तीस मिळतील, चोवीसशे पन्नास मिळतील. असे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. एवढे पैसे तुम्हाला येणार आहेत. एक रुपया आला नसेल किंवा पंधराशे आले, तीन हजार आले, चार हजार पाचशे आले, सात हजार पाचशे आतापर्यंत जमा झाले नाहीत तर येतील. फक्त सप्टेंबर मध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलाय त्यांचे सुद्धा पैसे यायला सुरुवात झाली. तुमचा फॉर्म सप्टेंबर मध्ये भरला असेल ताईनो दादांनो तर काळजी करू नका, तुम्हाला सात हजार पाचशे अजिबात येणार नाही. तुम्हाला सप्टेंबरचे पंधराशे, ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार असे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात येणारे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. महिलांनो तुम्ही पाचशे सहाशे महिला लाईव्ह आहेत आणि फक्त फक्त सत्तेचाळीस महिलांना लाईक केलं, सगळ्यांनी लाईक करा. आणि हा व्हिडिओ ज्या व्हिडिओची खरंच गरज आहे अनेक महिलांपर्यंत शेअर करण्यासाठी, तो व्हिडिओ तुम्ही लाईक करत नाही, शेअर करत नाही. हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. जर सगळीकडे चालू आहे, मोबाईल देणार आहे, मोबाईल देणार आहे तुम्हाला ताई स्पष्ट सांगतोय, कुठल्याही महिलांना मोबाईल अजिबात मिळणार नाही. त्याच्यामुळे त्या नादात लागू नका की मोबाईल मिळणार आहे, मोबाईल अजिबात मोबाईल मिळणार नाही. कुठल्याच महिलांना मोबाईल मिळणार नाही, अजिबातही मोबाईल मिळणार नाही. ठीक आहे, ओके ओके, चलो. नाही नाही अजिबात मोबाईल मिळणार नाही. चला, तुम्हाला मिळालाय का बघा. ज्या महिलांना मिळाला असेल तर रत्नागिरी मधल्या फक्त चोवीसशे महिला आहेत, त्याच्यामध्ये बाकी कुठल्याही महिला नाहीत ज्या महिलेला मोबाईल मिळाला आहे. इथे जी तुम्हाला माहिती दिली अधिकृत आहेत, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. याच्यानंतर कुठल्याही महिलेला मोबाईल मोबाईल अजून आले नाही. तीन हजार चौथा आणि पाचवा सबसिडी पण नाही आली अजून. ओके, आज तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. कैलास दादा सर, पुढच्या चार महिन्याचे पैसे आजच मिळणार आहेत का? आणि राहिलेले दोन गॅसचे पैसे आज बघा. शक्यतो तुम्हाला आठ ऑक्टोबर तारीख सांगितली, आठ ऑक्टोबर पर्यंत पैसे तुमच्या खात्यात येतील. नाही आले तर मग तो सरकारचा तुमचा प्रश्न आहे. मी माझ्या तऱ्हेची जी अपडेट आहे महत्वाची देतोय. पैसे जमा होतील आज आठ ऑक्टोबर आहे. कारण आज अनेक महिलांनी आपल्याला सात हजार पाचशेचा स्क्रीनशॉट पाठवलाय. ज्या महिलांना चार हजार पाचशे मिळाले होते त्या महिलांनी सुद्धा तीन हजार रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवलाय. टोटल सात हजार पाचशे तुमच्या खात्यात आले. गॅसची सबसिडी संदर्भात सुद्धा अनेक महिलांचे स्क्रीनशॉट दिलेले आहेत की सर आम्हाला गॅस सबसिडी सुद्धा पैसे जमा झालेले आहे. काही कारणामुळे तुम्हाला संपूर्ण आता इथं दाखवणं शक्य नाहीये माझ्याकडून, आणि लाईव्ह मला तुम्हाला कॅमेरा संपूर्ण डिटेल माहिती द्यायची होती. ठीक आहे, हरकत नाहीये. ही माहिती घ्या आणि सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. चला सर, मला चारही हप्त्यापैकी फक्त पंधराशे मिळाले. टेक्निकल गुरु दादा येऊन जातील तुम्हाला, काळजी करू नका. येतील येतील आज पैसे येणारे सगळ्या महिलांना. ओके, आणि सगळ्या महिलांना हा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्या महिलांना करायला लावा. ओके, गॅस संदर्भात जे काही पैसे मोबाईलचे गॅसचे झालेत बघा, गॅसच्या अधिकृतपणे एका गॅसचे आणि दोन गॅसचे काही महिलांना झाले, परंतु तीन गॅसचे पैसे जमा झाले नाहीत. आणि मोबाईलचे गिफ्ट कोण पात्र आहे, फॉर्म कुठं भरायचा आहे, काही नाही, काही नाही, एक रुपया मिळणार नाही. कुठल्या लिंकला क्लिक करून नका दादा. ओके, थांबतोय. आणि सगळ्यांनी शेअर करावे. जो व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे सगळ्या महिलांपर्यंत जाणे गरजेचं, तो व्हिडिओ शेअर करत नाहीये, लाईक करत नाहीत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.